सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार बंधू भगिनींनो, मी वृषाली चाटोरीकर BHAKTISAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. घरातल्या महिलांना आजकालच्या या धकाधकीच्या काळामुळे, खूप धावपळीच्या काळामुळे, नोकरीमुळे, व्यवसायामुळे किंवा गृहिणी जरी असतील तरीसुद्धा घरातली जी सगळ्यांच्या वेळा सांभाळायच्या असतात त्या वेळा सांभाळण्यामुळे त्यांची जी धावपळ होत असते त्यामुळे त्यांना स्वतःसाठी स्वतःच्या उपासनेसाठी वेगळा असा वेळ देताच येत नाही. मग तेव्हा त्यांनी असं काय रोजची छोटीशी उपासना केली पाहिजे जेणेकरून त्यांच्या मनाला शांत वाटेल, त्यांच्या आत्म्याला शांत वाटेल, त्यांचं मन स्थिर राहील. कारण घरातल्या गृहिणीचं मन स्थिर असेल तर सगळ्या घराचं मन हे प्रफुल्लित होतं, स्थिर राहतं, घरातलं वातावरण प्रफुल्लित होतं, आनंदित होतं, उत्साहित होतं. त्यामुळे अशी कुठली छोटीशी उपासना आहे की जी घरातल्या महिलांनी, म्हणजे फार जरी तुम्हाला काही नाही घडलं तरीसुद्धा ही छोट्यातली छोटी उपासना, छोट्यातली छोटी दिनचर्या ही तुम्ही रोज करायलाच पाहिजे, आवर्जून करायला पाहिजे, अशी कुठली उपासना आहे ते आपण पाहणार आहोत. खरं तर याला उपासना म्हणण्यापेक्षा एक याला एक दैनंदिन नित्यकर्म असं सुद्धा म्हटलं तरी चालेल. कारण की मला आठवतं की लहानपणापासून जसं आम्ही पाहत आलो, माझी आई, माझी आजी, मावशा, आत्या, काकू ह्या सगळ्या जणींना आम्ही पाहत आलो. पुढे लग्न झाल्यानंतर सासूबाईंना पाहिलं की त्या स्त्रिया स्नान झाल्यानंतर सगळ्यात अगोदर जेव्हा शुचिर्भूत होतात आणि शुचिर्भूत झाल्यानंतर ह्या स्त्रिया अगोदर आपल्या तुळशीला पाणी घालतात तांब्याभर. तुळशीच्या समोर जो महादेव ठेवलेला असतो त्या महादेवाला तांब्याभर पाणी घालतात, महादेवानी नंदीला, आणि मग तुळशीची, महादेवाची, नंदीची पूजा करून त्यानंतर नमस्कार करून नैवेद्य दाखवून साखरेचा मग त्या आपल्या घरामध्ये बाकीच्या स्वयंपाकाला वगैरे लागतात. हे आम्ही अगदी लहानपणापासून पाहत आलेलो आहोत. आणि पुढे सुद्धा लग्न झाल्यानंतर सुद्धा सगळ्यांना मी हेच करताना पाहिलेलं आहे. खरं तर आता आजकाल एक लोटा जल असं सगळ्या महिला करतात, सगळ्या भगिनी करतात. परंतु हे जरी आजकाल ह्या सगळ्या बहिणींना आज जरी कळ कळलेलं असलं एक जोट एक लोटा जलाचं महत्त्व, तरीसुद्धा अगदी पूर्वापार कितीतरी पिढ्यान पिढ्यांपासून हे एका एक लोटा जलाचं महत्त्व हे आपल्या जुन्या स्त्रियांना हे कळलेलं होतं. त्यामुळे तेव्हापासून त्या स्त्रिया ही उपासना करत होत्या, हे नित्यकर्म करत होत्या. खरं तर स्नान झाल्यानंतर आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे आणि अगोदर आपल्याला एक स्वच्छ कलश भरून घ्यायचा आहे, छान स्वच्छ पाण्याचा पंचीपाळा घ्यायचा आहे. पंचीपाळा म्हणजे हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा ज्या ठिकाणी एकत्र ठेवलेल्या असतात बाजूबाजूला त्याला पंचपाळ असं म्हणतात. म्हणजे वेगळं वेगळं घेऊन जाण्याची गरज नाही.
असतील फुलं, पांढरे फुलं तर फार उत्तम आहे. पांढरे फुलं घ्यायचे, थोडीशी साखर घ्यायची, एक उदबत्ती घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एक तांब्याभर पाणी महादेवावर घालायचं आहे, जो आपण तुळशीच्या समोर ठेवलेला आहे. हा महादेव दगडाचा असतो, दगडाचा महादेव असतो आणि त्याच्यासमोर दगडाचाच नंदी असतो आणि तुळस असते. अशा प्रकारे तुळशीला पाणी घालायचं, महादेवाला घालायचं, नंदीला घालायचं. त्यानंतर मग अष्टगंध कालवून अष्टगंध महादेवाला, म्हणजे जी आपण नैमित्तिक आपली जी पूजा असते ती पूजा आपल्याला तुळस तुळशीची आणि महादेवाची करायची आहे. याला तुळस महादेव असं म्हटलं जातं. मग ही पूजा करायची, हळद कुंकू अक्षता पांढरं फूल हे व्हायचं, मग उदबत्ती ओवाळायची, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, छोटीशी स्वस्तिक काढायची समोर आणि मनोभावे त्या तुळशी मातेला नमस्कार करायचा, त्या नंदी महादेवाला नमस्कार करायचा आणि त्यानंतर जे काही तुम्हाला मागणं मागायचं आहे ते मागणं मागायचं, अखंड सौभाग्याचं मागणं मागायचं, आपलं सौभाग्य खुशाल राहावं, आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी धनसंपदा नांदावी, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहावे, जे काही तुम्हाला मागायचं आहे ते मनोभावे हात जोडून त्या तुळशीसमोर मागायचं आहे, त्या महादेवासमोर मागायचं आहे आणि त्यानंतर नमस्कार करून, सूर्याला नमस्कार करून आपल्याला घरामध्ये यायचं आहे. अशा प्रकारची उपासना ही तुम्ही जर रोज करायला लागलात तर तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये ही महा तुळस महादेव होतो. त्यामुळे याला फार असं वेळ लागणार नाही, अतिशय खूपच सोपं आहे हे. फार काही जरी घडलं नाही तुम्हाला उपासना करायला तरीसुद्धा महिलांनो, भगिनींनो, तुळस महादेव हा दररोज करा. याचे अतिशय छान परिणाम आहेत, अतिशय छान वाटतं, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर मग आपल्या घरातल्यांना, कुटुंबियांना स्वयंपाक वगैरे जे काही तुम्हाला रोजचं करायचं आहे त्या कामाला लागा. रोजचं रुटीन जर तुम्ही या गोष्टीचं बनवलं तर फार वेगळं काही तुम्हाला जाणवणार नाही. आणि विशेष म्हणजे पहा, आपल्याला खूप गोष्टी हे आता विज्ञान विज्ञान म्हणून आता आपण जाणून घेतो, परंतु जुन्या अगदी काळापासून जुन्या ज्या परंपरा लावण्यात आलेल्या आहेत त्या किती छान आहेत. तुळस, ज्या तुळशीचं महत्त्व आयुर्वेदामध्ये इतकं सांगितलेलं आहे, जी तुळस ही अतिशय औषधी आहे, औषधी गुणधर्म ज्या तुळशीमध्ये आहेत, ऑक्सिजन खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही तुळस देत असते, अशी ही औषधी तुळस ही आपल्या दारासमोर असणं किती आवश्यक आहे. दारासमोर म्हणा किंवा दाराच्या मागे अंगणात म्हणा, आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये गॅलरी असते, टेरेस असतं, जिथे कुठे जागा असेल मोकळी जागा तिथे ही तुळस ठेवायची आहे. एक ठेवा किंवा जास्तीत जास्त तुळशी ठेवल्या तर आपलं वातावरण अजून जास्तीत जास्त छान होतं. म्हणजे विज्ञानाची सुद्धा सांगड ही आपल्या प्रथा परंपरांना आहे. त्यामुळे तुळस घरामध्ये नसेल तर तुळस अवश्य लावा. जागा नसेल तर छोटीशीच जागा त्याच्यासाठी अवश्य करा आणि दररोज तुळशीला पाणी घाला, तुळशीची पूजा करा, तुळस महादेव दररोज करा. खूप छान वाटेल, अनुभव घेऊन पहा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशा नवनवीन उपासनांसोबत, तोडग्यांसोबत, पूजाविधींसोबत आणि खूप खूप सकारात्मकतेसोबत. आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय जगदंब.